थंडी सुरू झाली की मनात उकळ्या फुटायला लागतात. एक तर Undiyo, सरसो का साग, Strawberry आणि असे इतर पदार्थ. तर हे सगळे पदार्थ सीझनप्रमाणे कुठल्या थाळीमध्ये आहेत काय? आश्चर्य, आल्या आल्या मला एक सूप मिळालंय आणि ते सूप कसलं होतं माहिती आहे? Welcome drink म्हणून सूप दिलं मला आणि ते आहे हुरड्याचं सूप. सो हे अतिशय छान टेस्टी welcome drink मला आवडलेलं आहे. आयडियाच भन्नाट आहे. आणि हा उंधियोच्या बाबतीत सांगायचं म्हणजे घरातला सगळ्यांनाच Undiyo आवडतो असं काही नाही आहे, पण आपल्याला काही लोकांना घरातला आवडत असेल तर एवढ्या मोठ्या क्वांटिटीत भाज्या आणा, त्याची प्रिपरेशन्स करा, हे सगळे अवघड प्रकार होतात. तर आपल्याला अशी काही ठिकाणं पाहिजे की जिथे authentic Undiyo मिळेल. आणि मी आज एका ठिकाणी आलेलो आहे आणि मला त्यांच्या बोर्डवर बाहेर दिसलं की आज इथे Undiyo आहे आणि हळदीचं पण ते काहीतरी प्रिपरेशन आहे, बघूया आल्यानंतर काय आहे ते. मी खूप खुश आहे ऑलरेडी. आणि हिवाळ्याच्या या सीझनमध्ये भरपूर भाज्या सगळीकडे अवेलेबल असतात आणि जर प्रॉपर Undiyo केला असेल तर त्यासारखं सुख नाही. इकडे JM Road आणि Ghole Road भरपूर थाळ्या अवेलेबल आहेत, अगदी ढिगाणी आहेत. मी काही कव्हर केल्या आहेत त्यामधल्या, पण Undiyo authentic सर्व करणारी थाळी म्हणून माझ्या मित्रांनी मला ही थाळी रेकमेंड केली आणि यांचा आता सीझन सुरू झालेला आहे उंधियोचा आणि या सीझनचा पहिला उंधियोचा उद्घाटन माझ्यासाठी इथून होणार आहे. चला तर ताट वाढून झालेलं आहे. पदार्थ मोजूया किती आहेत ते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23. सो 22-23 पदार्थ आणि भात आणि खिचडी वगैरे नंतर येणारच आहे. बघूनच कलरफुल थाळी, भूक भरपूर लागलेली आहे आणि आता मी याच्यावर आक्रमण करतो आणि तुम्हाला सांगतो याच्या चवी कशा आहेत त्या. त्याच्या आधी भरगच्च मेनू आहे. मगाशी मी जो काउंट केला त्यामध्ये बरेच पदार्थ वाढलेले, तिथे ताक वाढलेले आहे, ते सूप वाढलेले आहे. यांच्याकडे थाळीमध्ये बिर्याणी पण असते, एक नवीनच गोष्ट. ओव्हरऑल या म्हणजे Shivajinagar भागामधली सगळ्यात भरगच्च थाळी आहे. चवी घेतो एक एक आणि तुम्हाला सांगतो की चवी कशा आहेत त्या. सगळ्यात पहिल्यांदा बीटरूटचा रायता म्हणून प्रकार आहे, झकास इंडिपेंडंट डिश म्हणून सुद्धा खायला खूप छान आहे हा पदार्थ. पुढे हे छोले दिसतात, authentic, अतिशय authentic मसाला वापरलेले हे छोले आहेत. ते मला आठवण झाली, गोव्याला जो रसोडा होता त्यांची जी काही छान अशी टेस्ट होती छोल्याची, तशी टेस्ट आहे. पुढे हा बटाटा रस्सा आहे, परत वेगळी युनिक टेस्ट, छान जमलेले. आतापर्यंत तिन्ही पदार्थ मला आवडलेले आहेत. पुढे मेथी मटर मलाई आणि त्यात पनीर पण आहे. सो ब्रिलियंट, अतिशय छान टेस्ट आहे. आतापर्यंत चारही पदार्थ 100 आउट ऑफ 100. ही डाळ आहे आणि त्याची काय ते विस्कॉसिटी, घनता, द्रवता भरपूर डेन्स आहे. डाळीची मूळ टेस्ट आणि मसाले जगास कॉम्बिनेशन खूपच छान. आतापर्यंत सगळे पदार्थ 100 मार्क्स. पुढे ही कढी आहे, प्रॉपर आंबट कढी जशी लागायला पाहिजे तशी प्रॉपर छान आंबट कढी आहे. आणि त्यामध्ये बेसनाचा जो हे आहे वापर तो जरा जास्त केलेला आहे आणि त्याला डेन्सिटी छान आहे आणि चव अतिशय छान लागते. पुढे ही गुजराती कढी, कमी स्वीटर नोट्स आहेत त्यामुळे ॲप्रिशिएबल आहे, छान आहे. आत्तापर्यंतचे 1 2 3 4 5 6 7 सातही पदार्थ 100 बाय 100. पुढे मी ढोकळा टेस्ट करतो. चांगला आहे पण किंचित किंचित जाड आहे, सो चालून जाईल असा. पुढे हा समोसा बघा, याचं कवर अतिशय अट्रॅक्टिव्ह आहे. आणि समोसा म्हटल्यानंतर आपल्याला Pune मध्ये सगळ्यात पहिले एक लोकेशन आठवतं, Pune कॅम्पमध्ये पूर्वी होतं, नंतर ते बंद झालं. दोन होते रादर शेजारी शेजारी. तुम्हाला त्यांची नावं माहिती असतील तर खाली कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. तिथला समोसा ॲप्रिशिएबल आहे आणि सध्या तसा समोसा कुठे मिळतो Pune मध्ये हे जर तुम्हाला माहिती असेल तर ते कॉमेंट करा. तर आम्ही समोसा टेस्ट करतो. प्रॉपर बटाटा, मटर आणि छानशी अचीव केलेली टेस्ट, अजिबात तेलकट नाही आहे आणि खातच राहावा असा. ऑफकोर्स हा समोसा लाल चटणी, हिरवी चटणी याच्यावर खायचा असतो, नंतर खाईन मी, नंतर चवी बघतो सगळ्या. ही पुरी मसाला पुरी अतिशय छान आहे. आली तेव्हा ती गरम गरम असणार आहे. शूटिंगमध्ये किंचित माझा वेळ गेला, त्यामुळे ती किंचित गार झाली, पण फर्स्ट क्लास, चवीसाठी उत्तम आणि उत्कृष्ट. पुढे यांचा हे जे काही फरसाण आयटम म्हणून आलेला आहे पापडी चाट, त्याच्यामध्ये कांदा आहे, पापडी आहे, नंतर आपल्या वाटाण्याचा त्यांनी वापर केला, चुरा केलेला आहे बारीकसा छान. जशी भेळच्या गाडीवर मिळते तशी छानशी पण उग्र टेस्ट नसलेली, थाळीमध्ये सूट होईल या टाईपची ही डिश आहे. आवडलेली आहे ही सुद्धा. आता तर शिरीष कणेकरांना आठवून मी हा गाजर का हलवा टेस्ट करतो. खूप छान, अतिशय authentic. मी भरपूर गाजर का हलवा खाणार आहे. असं म्हणतात, म्हणजे असं म्हणायचं, शिरीष कणेकर म्हणायचे की लहानपणी जर गाजर का हलवा खाल्ला असेल तर पुढे जाऊन तुम्ही <coughs> सिल्वर स्क्रीनवरती हिरो वगैरे होता. तसं काही जमलं नाही, पण आता तरी खाऊन बघतो काही तसं काही घडतंय का पुढे जाऊन. तर हा गाजर का हलवा मला खूप आवडलेला आहे. खातच राहावा या टाईपचा. नेक्स्ट हा जड Malpua, अतिशय जड आहे. वरती बदामाचे काप वगैरे मस्त डेकोरेशन केलं त्यांनी. मल्टी लेयर्स प्रॉपर सुटलेले आहेत. आपल्या खूप जुन्या ग्रंथांमध्ये या मालपुवाचा उल्लेख आहे. सो पदार्थ बराच जुना, चांगल्या तुपामध्ये तळलेला, फॅन्टास्टिक आणि विरघळतोय बेसिकली, चावायची गरज पडत नाहीये. फार सुंदर, मस्त.
Naivedya Thali में आपका स्वागत है. Naivedya आपने क्यों आना चाहिए? क्योंकि Naivedya सीजनल वाइज जो ना मेनू चेंज करते रहता है. गर्मी के टाइम में आम रस की स्पेशल रहते हैं, केरी पन्ना स्पेशल रहता है. बारिश के टाइम में ऐसे पटवल लबाबदार, अरबी लबाबदार, ऐसे अलग अलग मेनू रहता है. ठंडी में तो खासतौर से Undiyo रहता है, हल्दी की सब्जी रहती है, हल्दी आंवला की शोरबा, हुड़ा का सूप, ऐसा बहुत सारे चीज ये रहता है. हाँ, हमारा रोज मेनू चेक करके आइए. और हम दर सोमवार senior citizen के लिए हमारा 300 रुपीज का स्पेशल ऑफर रहता है.
हे Strawberry with cream म्हणलं की आपल्याला पहिले आठवतं महाबळेश्वर. महाबळेश्वरचं आठवतं एकच Location, सगळ्यात फेमस, खूप जुनं, तुम्हाला माहिती आहे का, खूप famous Mapro garden, strawberry with cream. Sir, हे थाळीमध्ये Strawberry with cream देण्याचं जे काही त्यांनी योजलेलं आहे असं म्हणता येईल, अमेझिंग. मी थाळीमध्ये याच्यापूर्वी कधीही Strawberry with cream असं खाल्लेलं नाहीये. अतिशय छान आणि स्वीट डिश म्हणून अतिशय छान लागते. युनिक आयडिया, भयानक आवडलेली आहे, मस्तच. आणि मला असं वाटतं की मी भरपूर जेवणार आहे आज. काही कॅलरीज आणि हे त्यांना कॅल्क्युलेट करता खात राहणार आहे. सगळ्या चवी आत्तापर्यंतच्या सुरेख आहेत, अतिशय सुरेख.
आम्ही रील बघून आलो होतो. चांगली सर्व्हिस आहे, पदार्थही उत्कृष्ट आहेत. मेनली आम्हाला स्वीट्स आवडलं, गाजर हलवा. बाकी बाकी पदार्थ पण उत्तम होते. समोसा चांगला होता. ओव्हरऑल सर्व्हिस चांगली आहे, पदार्थ चांगले आहेत, क्वालिटी आवडली आणि आम्ही रेकमेंड करू नक्की आमच्या दुसऱ्या फॅमिलीला.
प्रत्येक घासाला अशा भरघोस स्ट्रॉबेरीज लागतात. असं झालं की हे खाऊ का ते खाऊ का ते खाऊ. मस्त, सुपर. ही आयडियाच भारी आहे. असं स्वीट मी याच्यामध्ये ताटामध्ये कधी खाल्लेलं नाहीये. फार छान.
नाही, आम्ही आमच्या मुलाच्या वाढदिवसासाठी आलो होतो Naivedya थाळीला. नाव ऐकलं होतं, छान पदार्थ आहेत आणि ट्राय करायला काय हरकत नाही. पदार्थ एकदम सुंदर आहेत आणि आम्ही ते एन्जॉय केले.
आजच्या थाळीमधला स्टार पदार्थ आणि या सीझनचा माझा पहिला Undiyo. पूर्वी मला Undiyo खायचा म्हटलं authentic तर मुंबईला जावं लागायचं. <clears throat> मुंबईला बरेचसे गुजराती हॉटेल्स आहेत, तिथे authentic Undiyo मिळायचा. तर यांचा Undiyo आता कसा आहे मी टेस्ट करतो. वा, सुपर डुपर वा. म्हणजे सगळ्या भाज्यांची चव आणि मेथीची एक पर्टिक्युलर लागायला पाहिजे ती, आणि Undiyo जसा लागायला पाहिजे authentic तसा खास गुजराती जमतो तसा मस्त गुजराती लोकांच्या घरी करतात ना त्या टाईपचा, अतिशय छान. आज तर पर्वणीच आहे, एवढे छान छान पदार्थ इथे आहेत, त्याला काय खाऊ आणि काय नको असं झालेलं आहे.
नैवेद्यांसाठी आम्ही इथे वाढदिवसानिमित्त आलो होतो. तर इथलं फूड खूपच authentic आहे. स्पेशली ढोकळा, काहीतरी वेगळा फ्लेवर आहे ढोकळ्यामध्ये आणि चटणी स्पेशली. तर food is very awesome and authentic.
ही थाळी जर वसूल करायची अशा हिशोबाने बघत असाल, एक तर तुमची चव घेण्याची कॅपॅसिटी ट्रिमेंडस पाहिजे, एवढा छान चवी. कारण मी सांगतो ही थाळी नॉर्मल कुक वगैरे लोकांनी केलेली नाही, याच्यामागे कुठला तरी चांगल्या शेफचा हात आहे, गॅरंटेड सांगतो.
अतिशय छान टेस्ट आहे. तुमची पोटाची कॅपॅसिटी आणि जिभेची टेस्ट घेण्याची कॅपॅसिटी पाहिजे तरच तुम्ही ही थाळी वसूल करू शकता. आणि it's worth 100%. मी आता Pune मधलं जर रेटिंग करायचं झालं तर Pune मधल्या आत्ताच्या अवेलेबल मी केल्या थाळ्यांमध्ये आणि मी अदरवाईज पण खाल्ल्या ज्या कव्हर नाही केल्या कधी, त्यातली नंबर 1 थाळी, खूप रिस्पॉन्सिबल स्टेटमेंट आहे, नंबर 1 थाळी कमर्शियल थाळीमधली अमेझिंग आहे.
नैवेद्यमची ॲड मी इन्स्टावर बघितली होती, तर माझ्या पुतण्यांच्या वाढदिवसासाठी आम्ही सजेस्ट केलं की नैवेद्यमला जायचं. इथे जेवल्यावर म्हणजे तृप्त झाल्यासारखं होतंय. मी आज 4 वाट्या Strawberry मिल्क बासुंदी जी आहे ती पिलेली आहे आणि त्यांचा चाट पण खूप सुंदर आहे आणि वाढण्याची पद्धत विचारून वाढणार, व्यवस्थित जेवढं पाहिजे प्रमाणात तेवढं वाढणार आणि सगळ्याच गोष्टी ढोकळ्यामध्ये फ्लेवर आहे, व्हेज फ्लेवर वेगवेगळे ते घालतात ढोकळ्यामध्ये, की फक्त खमण ढोकळाच असं नाही तर वेगवेगळे फ्लेवर पण आहेत त्यांचे. चटण्या छान आहेत, इव्हन त्यांची इथे ठेवलेली शेंगदाणा चटणी पण खूप सुंदर लागली. आणि त्यांचं इथे I think गुळांबा का साखरांबा काहीतरी होता का, हा, तर तो पण फार मस्त लागला. म्हणजे इतर सगळ्या पदार्थांमध्ये तो सुद्धा एक उठून चांगला असणारी टेस्ट असलेला पदार्थ येतो. त्यानंतर सगळेच पदार्थ खूप छान आहेत आणि you must visit Naivedyam.
तर हळदीची भाजी परत एकदा खूप रेअर पदार्थ, ओल्या हळदीची भाजी एवढी सुंदर, लसणाचा प्रॉपर वापर, कोथिंबीर आणि झकास. अशी भाजी डायनिंग हॉलमध्ये मिळते हे दिसलं नाहीये. खूप डायनिंग हॉल फिरलोय लहानपणापासून, पण हे असे युनिक पदार्थ Undiyo Pune मध्ये आणि स्पेसिफिकली हळदीची भाजी रेअर, खूप छान. मी हा यांचा पुलाव जो काही आहे छान आहे, अतिशय छान आहे. पुढे व्हेज बिर्याणी. सो एकाच थाळीमध्ये किती पदार्थ छान छान असू शकतात, बेस्ट एक्झाम्पल म्हणजे ही थाळी. छान, अतिशय छान authentic टेस्टी बिर्याणी आहे. पण आता एवढ्या पदार्थामध्ये तिला न्याय देणं पॉसिबल नाहीये. सगळेच पदार्थ चवीने खात राहिलात तुम्ही की तुम्हाला ते कमी कमीच खायला लागतात, कारण सगळं संपवायचं असतं त्या ताटामधलं. आणि ही बिर्याणी छान आहे. लास्ट त्यांची खिचडी आहे, स्टँडर्ड डाळ खिचडी असते तशी आहे, तूप वगैरे घेऊन खाण्यासारखी आहे. सो ओव्हरऑल थाळी आत्तापर्यंतची झकास मला आवडलेली आहे, भरपूर आवडलेली आहे.
जेवण एकदम छान आहे, अगदी मस्त. मी पहिल्यांदा आले, पुन्हा पुन्हा यायची इच्छा आहे. कधी आले तर मी नक्की इकडे येऊन भेट देणार. A1.
Taste छान आहे आणि ते वाढताना पण असं छान वाढतात, म्हणजे व्यवस्थित हळूहळू हळू. आणि म्हणजे आता माझ्यावर माझी आई आहे, she is of 83, तिला सुद्धा आवडलं. सो माइल्ड एकदम, असं फार मसालेदार वगैरे नाही वाटलं.
गोडाचा मोह टाळता येणं अवघड आहे. सो हा परत भरगच्च असा Malpua मी, वा, ऑसम authentic मालपुयाची टेस्ट. तोंडामध्ये स्मूथली विरघळला पाहिजे तसा हा विरघळणारा Malpua मस्त जमलेला आहे.
माझा 50th बर्थडेसाठी आम्ही इथं आलोय. मिसेसनी हे मित्रांना बोलवलंय जवळच्या 4-5, आणि जेवण खूपच चांगलं आहे आणि डिशेस खूप खाता खाता म्हणजे मन भरतं पण पोट भरत नाही असं.
खूप मजा आली. मित्राचा वाढदिवस होता म्हणून आलो होतो सगळेजण आणि हॉस्पिटॅलिटी खूपच छान आहे. आम्ही बराच वेळ इथे बसलोय पण कोणी हाकलत नाहीये, त्यामुळे आम्हाला ऍक्च्युली एन्जॉय करता येते आणि घाई होत नाहीये. आणि quality of food is amazing, variety is very good, enjoyed a lot.
क्लोजिंगला परत एकदा, क्लोजिंगला शब्द वापरला की मला बपू काळे आठवतात. तुम्हाला ती कथा आठवते का? त्यामध्ये ओपनिंगला आणि क्लोजिंगला ब्लड प्रेशरचे पॅरामीटर सांगतात ते. ओके, आठवत असेल तर खाली कमेंट करा. सो आता या थाळीच्या क्लोजिंगला मी परत एकदा अनअवॉइडेबल असा छान Strawberry
आणि एकदम असा वेगळ्याच टाईपचा बेत होता. त्याच्यामध्ये बेसिकली जे आवडलं होतं त्याच्या स्वीट डिश, बेसिकली आपल्याला जे स्वीट त्यांनी प्रोव्हाइड केलं होतं, अनलिमिटेड स्वीट, खूप मजा आलेली आहे. आणि जेवणामध्ये प्रपोर्शन चांगलेलं आहे. आणि ॲज अ मित्र म्हणजे म्हणलेलं आहे, खाण्यातलं जे काही वेगवेगळे आयटम होते, म्हणजे पुरी होती, चपातीचे आयटम होते, ते सगळं छान वाटलेलं आहे. आम्ही इथे परत येण्यासाठी एकदमच आतुरत आहे आणि वेगळे काही फंक्शन असेल तर आम्ही डेफिनेटली इथे अटेंड करू.
क्रीम, हे बघा भरगच्च, म्हणजे प्रत्येक तुमच्या चमच्यामध्ये अशा भरगच्च Strawberry आणि खाली अतिशय छान असं क्रीम. काय बोलावं काय कळत नाही, फार सुंदर.
खाना बहुत ही अच्छा है और स्वादिष्ट है, बहुत मजा आया खाने को.
अशा छान छान Strawberry with Cream आणि या भरगच्च अतिशय सुंदर, अतिशय चविष्ट, अतिशय रंगीत संगीत आणि खूप युनिक डिशेस. म्हणजे मला सांगायचं जे वाटतंय परत ते म्हणजे Undiyo Pune मध्ये खूप छानशा टेस्टचा इथे मला मिळाला. ती हळदीची भाजी अमेझिंग आणि सूप जे होतं ते हुरड्याचं सूप युनिक. मला माहित नव्हतं हुरड्याचं सूप बनवतात म्हणून, पण त्यांनी ते अचीव केलेलं आहे. आणि परत सांगतो, याच्या मागे कोणीतरी शेफ म्हणजे बराच थॉट गेलेला आहे. असं उठून जनरल काही पदार्थ तयार केले तरी वाढले तर असं अजिबात नाहीये. सो तुम्हाला <coughs> जर पैसे वसूल करायचे असतील तर तुमची पोटाची क्षमता असेल प्रॉपर, तुमची चव होण्याची क्षमता असेल तर ही थाळी माझ्याकडनं Pune तली आजच्या तारखेला नंबर 1 रेटेड थाळी ही आहे. आणि मी MitraGuru Where and What EXPERIENCES आजच्या सुंदर एक्सपिरियन्समधनं या थाळीवरनं साइन ऑफ करतो. परत भेटूया आपण पुढे कुठेतरी अशा छानशा थाळीमध्ये. शुभम भवतु.
बिल 480 एका थाळीचं, पण आज बिल देताना अजिबात काही असं मनामध्ये वाटलं नाही आहे की अरे फार जास्त.
प्रत्येक पदार्थ खूप छान आहे, मला आवडला.